आज राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी जाहीर कार्यक्रमामध्ये रोहित पवार यांना उद्देशून काय त्यांना भाषणामध्ये कुणीतरी विचारणा केली की तुम्ही गावकीचं बघता, भावकीचं कधी बघणार? पण त्याला अजित पवारांनी असं उत्तर दिलं की मी लक्ष दिलं म्हणूनच रोहित पवार अल्पशा पोस्टरच्या मतदानाने निवडून आले, परंतु कर्जत जामखेडचे राम शिंदे यांचा पराभव हा काय थोड्या फरकाने, थोड्या एक चार पाचशे मतांनी झाला. त्याचा पराभव आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना जिवारी लागण्यासारखा होता आणि तो लागला. आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार असताना आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे केलं आणि त्यामुळेच इंदापूरचा उमेदवार निवडून आला. इथून पुढे इंदापूर तालुक्यामध्ये जर असे परत अजित पवारांनी वक्तव्य केली तर आम्ही निश्चित विचार करू, इथून महायुतीच्या उमेदवाराचा आम्ही प्रचार करायचा का नाही किंवा महायुतीला सहकार्य करायचं का नाही. भविष्यात अशा काही गोष्टी अजित पवारांनी या बोलणं टाळाव्यात, कारण राज्यातील भारतीय जनता पार्टीची मनं कार्यकर्त्यांची दुखावली जातात. याची गंभीर बाब भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी राज्यातील निश्चित घेतील, म्हणून अजित पवारांनी अशी वक्तव्य घेणं टाळावीत.
राम शिंदे साहेब हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. राम शिंदे साहेब हा अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहेत. अजितदादांनी असा विचार करून बोलावा. अजितदादा पवार साहेब असतील, त्यांना वाटत असेल मी एकदा बोललो, दोनदा बोललो, हे कधीही आम्ही खपून घेणार नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आणि अहिल्यादेवीचे वंशज म्हणून सुद्धा आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे. आणि फार महाराष्ट्रातनं उठाव होणार आहे उद्या, तुम्ही बघा. फार इतकं खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं नसतं त्यांनी. दा- दोन वेळा खपून घेतलं ना, महायुतीत आहेत, महायुतीत आहेत, उपमुख्यमंत्री फार तुम्ही वरच्या पदावरती आहे, पण ही बोलायचं नसतं. किती वेळा तुम्ही आमचं आम्हाला असं ठोसून बोलणार? राम शिंदे साहेब आज सगळ्यांचे सर्वोच्च पदावरती आहेत. राम शिंदे साहेब विधान परिषद सभापती आहेत. विधान परिषद सभापतीचा मान ठेवून तर बोललं पाहिजे ना तुम्ही. मी लक्ष दिलं म्हणूनच बाबा तू निवडून आला, मी लक्ष दिलं म्हणून बाबा तू निवडून आला, तर बाबा तुम्हाला इथं आदर्श हर्षवर्धन पाटील साहेब म्हणजे आदर्श, तर तुम्ही इतकं जीवाला लावून घेतलं. अरे हर्षवर्धन पाटील बाबा असं बोलायला लागला आणि तुम्ही तर म्हणायला लागला की मी लक्ष दिलं, पोस्टरच्या मतातच बाबा निवडून आला. ही गोष्ट नाही झाली पाहिजे. ह्याची दखल पक्ष भारतीय जनता पार्टी घेईल आणि इंदापूर तालुक्यातले कार्यकर्ते घेतील. अजितदादांनी इथून पुढं ही नाही बोललं पाहिजे आणि बोललं तर आम्ही सहन करून घेणार नाही. ही सांगतो, आम्ही निषेध करतो ह्या गोष्टीचा.
इशारा काय देणार?
इशारा निषेध, निषेधच.
मान माननीय सभापती श्री राम शिंदेबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत श्री अजितदादा पवार यांनी जे वक्तव्य केले त्याचा मी निषेध करतो. त्यांच्या ह्यातून असं लक्षात आलंय की आम्ही युतीचा धर्म पाळलाय, त्यांनी पाळलेला नाही.
स्थानिक इथल्या आमदारांना आमची विनंती आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य केलंय, आम्ही तुमचा मनापासून प्रचार केलाय, तुम्ही ह्या त्यांच्या वक्तव्यावर तुमची भूमिका स्पष्ट करावी. कारण तुमच्या ह्या मताच्या वाट्यात भारतीय जनता पार्टीच्या मताचा, श्रीराम शिंदेच्या अनुयायांचा, गोपीचंद पडळकरांच्या अनुयायांचा खूप मोठ्या प्रमाणात वाटा आहे. तुम्ही जर एकीकडे एक आणि एकीकडे एक भूमिका करून सावरासावरीचं राजकारण करत असाल तर इंदापूरची जनता त्याला चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.